आता आपला अकडचं दुकान दाखवते. आता समोर बघा सिंधुदुर्ग बँक दिसता आणि हे शेट चाललेच आहेत पुढे. पडेलचे मेन मालक हेच आहेत. आता शेट आमचे असतात पडेलात. आनंद शेठ, ओ आनंद शेठ, हात दाखवा. तर काय एवढं पट्टो ना, त्याची काय चाळण झाली आहे ती बघा. तर कोणाच्या थ्रू जर या काम होत असत ना तर जरा लक्ष घाला, कारण लय हालत बेकार होता लोकांच्या. नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनल. तुम्ही थंबनेल का बघितलाच, आम्ही चालला होता खाकशी तिट्यावरनं, म्हणजे आमच्या शॉपमधनं सामान घेऊन आमच्या दुसऱ्या शॉपमध्ये. तर चला जाऊया आहे ना पडेल का. पडेल का जाताना वाटेत जो काही निसर्ग सौंदर्य प्लस ही वाटेत येणारी जी गावात मी दरवेळी तुमका दाखवत आहे ती दाखवूया. आणि आपला पडेलचा शॉप पण तुमका आज एक्सप्लोर करूया. म्हणजे तुम्ही जर त्या साईडच्या विजयदुर्ग, नाडण, वाडा म्हणा किंवा नवानगर त्या साईडचे असतात तर तुमच्यासाठी तो शॉप असा, तुमका जवळ पडाक होया म्हणून आम्ही तकडी ह्या केलेला, तर ता पण दाखवूया. आणि तुमचं जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरुवात करताय. वरनाच काय ती गाठ बांध काय ती, माका वडूक करू नको आणि खाली.
हो, ही राहणार तुका वरना.
आता जामसंडा सोडला आणि गेला. आज बंडे जेवण नाही आपल्या, वाजले 12:15. जेवचो टाइम. बंडे डब्यात काय आणलेला आज? काय होता?
काय ना, मूग.
मुगाची भाजी होती. मी तर काही डबत नाही आणलंय. वायच वायच पाऊस शिवाडता. आता चालला आम्ही पडेलच्या दुकानात. तुमका मागाशी तुम्ही इंट्रोमध्ये सांगितलेलं आहे की पडेल का पण आपला एक छोटासा दुकान हा, थंय पण तुमका फर्निचर वगैरे मिळू शकता. जर तुम्ही हो व्हिडिओ बघतास आणि तकडचे आहात तर तुमका खंय मिळता तर सांगतोय. बाकी फर्निचर तुमका सगळीकडे मिळता, पण आमच्याकडेच कशाक घेऊचा याचा कारण काय, तर आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चर करता. उद्या समजा त्याका काय झाला तर त्याचा रिपेअर बिपेअर काय असतात ना तर आपल्याकडेच असताला. आणि आज आमचो ड्रायव्हर पण नाही हा, त्याच्यामुळे आपण स्वतः गाडी चालवतो आहोत, म्हणून आपल्या सगळी कामं येऊ होई. अरे ॲनिमल पार्क पण ते चालू केलं नी ॲनिमल पार्क या नाही अजून? मस्त हा, प्राणी बिनी आहोत पण बंद हा, चालू नाही केलं नी अजून हा.
अजून सगळं भरपूर काम व्हायचं.
चला वाटेत काय काय असं तर दाखवीत जातोय. कारण ही पॉवर स्टेअरिंग नाही, दोन हात लावचे लागतात. 3 दिवस परत ना पावसाक सुरुवात झालेली असा. गाडी चालूक मजा येता, बाजूक मस्तपैकी हिरव्यागार वातावरण दिसताना. वाय शितडो होतो गेलो वाटतं.
कुत्रे बाजूक होतात काय बघ रे, एवढी मोठी गाडी हा. काय ना मित्रांनो, पीरवाडी आणि तकडे तुम्ही जाऊ शकतास, चव्हाटेश्वर मंदिर वगैरे या साईड का. ह्यो लागात तो वाडातर पूल. अकडचे आपले बरेच सबस्क्रायबर आहेत, बरेच बरेच फॉलोअर पण आहेत जे आपल्या कमेंटमध्ये करीत सांगतात, कारण वाडातर पीरवाडी या साईडचे ना जे आपले फॉलोअर सबस्क्रायबर आहेत त्यांचे सारखे कमेंट असतात. कारण मी प्रत्येक वेळी सांगते तुमका जर तुमचं गाव ह्याच्यात दिसतं तर तुम्ही कमेंट करू विसरा नको की तुम्ही खायच्या गावचे असते. तकडे हनुमान मंदिर असा बघा खाली. ब्रिजचो जरा रस्तो आता खराब झालो. मित्रांनो, तुमका मी प्रत्येक व्हिडिओ सांगते, कोकणात प्रवास करताच ना ते ह्या ह्यांच्यापासून सावध राहा, कारण अगदी जामसंड्या देवगडात अगदी बाजारपेठेत पण बसलेली असतात आणि फसाक होता आणि बरीच ॲक्सिडेंट त्यांच्यामुळे झालेली हत आपल्या देवगड जामसंड्यात म्हणा किंवा अगदी नांदगाव सोडलास, नांदगावात आतमध्ये इलास की तुमका जरा त्यांची काळजी घेऊचीच लागतली स्वतःची. आपले एक होंडाचा हिरोचा शोरूम आहे, हिरोचा. मस्त वाटतं नाही बंड्या रस्तो. बंड्याक मधला आज चल तुका फिराक घेऊन जातोय. हो, गणपतीचा मंदिर असा आहे, कोरेमान गणपती म्हणून ओळखला जाता.
तांबे सर. हा हा, तांबे सर खाली गावातच आहे ना दा.
तर पप्पाने त्याका काहीतरी फोन केला नाही, म्हणजे काहीतरी आपलं याचो विषय असतलो, खंय डिलिव्हरी खंय देवची आहे ना त्याचो विषय असतलो.
ना आकाश तू केस कापू.
गणपती बाप्पा मोरया.
हा आनंद, हा हा चालेल.
आणि ह्यो व्हिडिओ आता गणपती आज मंगळवारच होतो, सगळे गणपतीच्या देवळात इले पाया बिया पडाक.
हा तांबे सर. चालेल.
पाठी लागलेली आहे. आणि आता खाली या उतरान गेलात की तुमका वाडा चालू झाला, वाडा गाव वगैरे नाडन वगैरे तुम्ही तकडनं खालना जाऊ शकतास. ते बघा नाडन का जायचं असा तर तुमका हे बघा हे हात दाखवून आता टू व्हीलरवाल्यांनी जातात ना त्या साईड का रस्तो जाता नाडनाक जाऊ. आणि आम्ही चालला होता पडेल गाव. तर हैसुले कोण असतील राहणारे आणि आपलं जर व्हिडिओ बघत असलास तर कमेंटमध्ये तुमच्या गावाचं नाव सांगा, कारण तुमचं नाव तर काय कमेंटवर येतलच.
रवळनाथ मंदिर होता आणि पावनाई देवीचा मंदिर पुढे असा. वाडा हायस्कूल तर पुढे लागता ना?
वाडा हायस्कूल.
हे बघा, ही पावनाई देवी. भात बघ आता वाढला तर मस्त हिरव्यागार वाटता रे. त्या गाडीक पॉवर स्टेअरिंग नसल्यामुळे जरा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे मग असे जास्त ह्या असला की फोन ठेवूचो लागता. गाडी स्वच्छ दिसता रे, ड्रायव्हरान साफ केला ना वाटता. आमका कधी सवय नाही अशी बघूची गाडी, ही गाडी. वाडा.
वाडा. वाडा.
तो वाडा हायस्कूल जा ना आता हय असा.
श्रीधर जोशी.
समोर दिसता ना तुमका डोंगरावर, ता पडेल असा. आणि आपण आता पडेलाच जातला. पडेलाच आमच्या दुकानात पण जाऊचा, प्लस पडेला दुकानात पण जाऊचा असा आणि दुकानाबरोबर पडेल हायस्कूल का पण जाऊचा. पडेल हायस्कूलचा कपाट असा, शाळेचा कपाट हा, तर थंय पण जाऊया आणि पडेलचा आमचा दुकान पण दाखवूया. एवढो पट्टो हा ना, त्याची काय चाळण झाली आहे ती बघा. तर कोणाच्या थ्रू जर या काम होत असत ना तर जरा लक्ष घाला हय, कारण हय लय हालत बेकार होता लोकांच्या. आणि आता त्याच्यात सध्या सिमेंट आणि वाळू भरून ठेवलेले होत तात्पुरते बुजून, पण जोरात पाऊस इलो की ते पण राहणार नाही. ह्यो जास्त पट्टो नाही, साधारण 1 किलोमीटरचो असत नाही रे, 1 किलोमीटरचोच पट्टो खराब झालेलो आहे ह्यो. त्याच्यामुळे जर काय करता येण्यासारखे असला कोणाच्या थ्रू तर आता जरा बघा, लक्ष घाला, लोकांचे हाल होतात अगडी. नंतर हे बघा, आहे ना चांगलो जर असतो. बघा, डोरा बघा. आणि पडेल इलेला लेफ्ट साईड का तुम्ही टर्न मारलास की विजयदुर्ग साईड का जाऊ शकता, राईट साईड का टर्न मारून तुम्ही रत्नागिरी, तरळे त्या साईड का बाहेर पडू शकतास. आई की आनंद का फोन कर, अकडच्या ह्याच्यात उतरूया की तकडे उतरूया बघ. हे बघा डोरा होता ती.
ही बघ, थंय पण समोर बसलेली आहे. पण काय यांचा करायचा एवढा? शेठ आमचे असतात पडेलात. आनंद शेठ, ओ आनंद शेठ, हात दाखवा. तर काय असा तर तुमका दुकानात ह्यो असतलो, ह्याच्याकडनं काय तर घ्यायचा. ए हय काय उतरूचा सगळ्याच ना खाली करूचा काम चाललेलं असा. एक आपलो जो गाळो असा तो सलीम चिकन सेंटर ना आकडी, त्याच्यात हय विजय एंटरप्राइजेस म्हणून दिसत तुमका. तर ह्या साईड का आनंद शेठ असतले हय, त्याच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हय इलास तर हय भेटू शकता. हय तुमका कपाटा बेड वगैरे ह्या साईड का ठेवलेले आहेत. आणि सिंधुदुर्ग बँकेच्या थंय एक गाळो असा, थंय आपण ह्या ठेवलेला आहोत, वॉशिंग मशीन, फ्रीज वगैरे ते त्या साईड का ठेवलेले आहेत. आता आपला अकडचं दुकान दाखवतो. आता समोर बघा सिंधुदुर्ग बँक दिसता आणि हे शेठ चाललेच आहेत पुढे.
हे पडेलचे मेन
पडेलचे मेन मालक हेच आहेत आता. त्या बघा, हे बरोबर सिंधुदुर्ग बँकेच्या अकडी म्हणजे संगीता ज्वेलर्सच्या बरोबर अपोजिट का विजय एंटरप्राइजेस तुमका दिसत. नमस्कार हो, welcome welcome.
Vijay enterprises मध्ये तुमचं
हार्दिक हार्दिक स्वागत आहे. बघा होय, आता आपण काय ठेवला माहिती आहे? फ्रीज सेक्शन ठेवलेलो आणि वॉशिंग मशीन सेक्शन ठेवलेलो.
खांद्यावर जबाबदारी आहे यांच्यावर. असे हे आमचे परब.
नीलकमलची कपाटा पण असत. खयच्याही प्रकारचो तुमका फ्रीज किंवा खयच्याही प्रकारची वॉशिंग मशीन, AC, इलेक्ट्रॉनिक्सची खयची वस्तू हवी असत ना तर हय तुम्ही येवा, डायरेक्ट येऊ असतलो, आनंद का भेट देवा. बाकी सगळे रेट वगैरे काय कमी करून देऊच आता तुमका सगळं देऊया करून. काय आनंद?
तुका.
आणि होम डिलिव्हरी सहित.
फ्रीजमध्ये तुम्हाला single door, double door, washing मशीनमध्ये फुल्ली ऑटोमॅटिक किंवा सेमी,
खयची पण सांगा काय रे.
कोणत्याही कंपनीच्या.
आणि इवन आपलो माणूस पण हा ना, जर समजा काय पुढे होता, त्यांची कंपनीची माणसं लवकर येत नाही, आपली माणसं येतात.
अवेलेबल नसेल तर 2 दिवसात लगेच या मॉडेल तुम्हाला मागून देता येईल.
आणि AC वगैरे ना
सगळा. तर हे बघा, तुम्ही जर हैसुले असाच तर तुम्ही जर या साईडच्या पट्ट्याचे असाल तर पडेलमध्ये तुम्ही तुमका आता दाखवले त्या लोकेशन काही येऊन तुम्ही आनंद का भेटा. बाकी सगळे रेट वगैरे काय तर तोच सांगित फायनल, तुमका काय डिस्काउंट वगैरे तो नक्की देतलो. चला तर आहे ना, जाऊया आता पडेलच्या शाळेत. पडेल गावात जात ए या काय रे आनंद, ह्या या दिसतात हा.
गाव तो खाली नदी आहे ती ना.
आणि हे बघा, आमच्यावर आनंद का घेऊन गेला, कारण आनंदची ओळख असा आकडी, त्याका आमका आकडी कोण ओळखत नाही, पण आनंद का ओळखतात.
ओळखत नाही.
पडेलचो मेन हा तो.
हिंगा तो.
गावात जाता खाली हा. श्रीराम माध्यमिक विद्या मंदिर पडेल, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग यांचा आपण आता कपाट घेऊन इलेले असाव. काय रे? हा, तरी पण 3.5 फुटी कपाट आता. हा एकाक बघ कोणतरी आपण ह्या करून ठेवूया. बंड्या मागे घे कपाट. आता इला आम्ही जाऊन तकडी आणि मग पार्सल आणला, कारण घराडे बायको नाही हा, तकडी मायराक गेली हा. तर चपाती मिक्स व्हेज बंड्याबरोबर जेवतोय. बंड्यान काय आणलं ना, ही उपासाची भाजी आणलं ना.